Hey guys, good morning and welcome back to the new vlog. So आज मस्त सकाळ झाली आहे आणि आज पाऊस नाही आहे खरं तर, आणि आज बाहेर मस्त ऊन पडलं आहे, थोडंसं ऊन पडलं आहे, जास्त नाही, कवळं कवळं ऊन आहे. आणि रिपरिप पाऊस होता थोडासा, पण तो आता थांबला आहे पूर्णपणे. आणि आता माझा नाश्ताही करून झाला. नाश्त्याला मस्त तुम्ही पाहिलं शेवई खाल्ली आणि दुधासोबत. आणि मला ती ना गेली दोन एक दिवसापासून क्रेविंग होत होती की मला ना दुधातली शेवई खायची म्हणून, म्हणजे अशी खीर खायची म्हणून. पण मग ते म्हटलं की आपण थोडंसं क्रेविंगवरती ना थोडंसं यांना ताबा धरला पाहिजे म्हणून मी ना ती खाल्लीच नाही. आणि मी म्हटलं पण नाही की मला खायची म्हणून. पण मग आज मम्मीने स्वतः बनवली, सो मी आज ती क्रेविंग पूर्ण झाली माझी. त्यानंतर आता मी नाश्ता करून घेतला आहे. आता आपला वेळ झाली आहे घरावरण्याची, सो मी ते करून घेते. आणि आजचा ब्लॉग असणार आहे माझ्या डेली रुटीनवरती की आ म्हणजे मी आपल्या रोजच्या दिवसामध्ये काय काय करत असते ते आज मी अनकट अनसीन तुम्हाला दाखवणार आहे विदाऊट एनी एडिट. म्हणजे एडिट म्हणजे मी ज्या काही गोष्टी करणार आहे त्या तुम्हाला दाखवणार आहे. चला, आज मला खूप जास्त काम आहे, कारण का काल मी ना पूर्णपणे ते एकाच गोष्टीच्या मागं होते, सतत तेच करायचं तेच करायचं सकाळपासून. सो माझे काही कामं अडलेत त्याच्यामुळे. सो आज मला ते पूर्ण करायचे आहेत. आज मला सगळं माझे हे जे कपाट आहेत ते सगळे पुसून काढायचे आहेत, कारण का तिथं खूप डस्ट झाली आहे. हे बघा, क्लिअर असं दिसतच नाही आहे काही इकडे पण. आणि मेन गोष्टी मेन गोष्ट सांगायची की मला माझं हे साफ करायचं आहे, कारण काय ना माझा अर्धा मेकअप इकडेच होत असतो आणि मी ते मागे क्लीन केलेलं, पण मग ते सारखे हात लागतात ह्या साईडला, सो मग त्यामुळे ते हे झालं नाही तर खूप जास्त क्लिअर आहे माझं. यात पण ब्लॉग होऊ शकतो.
दिसतं ना आता एकदम क्लिअर, खूप असं क्रिस्टल क्लिअर येतो, मिरर टाईप. थोडंसं झालं आहे खाली, थोडंसं सामान आणायचं, कटलरीवाला आला असो. सो गाईज, आत्ता जस्ट आवरून झाला, मी खाली गेली होती कारण का कटलरीवाले आले होते. सो त्यांच्याकडनं काहीतरी सामान घ्यायचं होतं, काहीतरी म्हणजे घासणी वगैरेच घ्यायची होती, घासणी खराब झाली होती. सो मला त्यांनी म्हणजे हे प्रोडक्ट मी आहे ना इंटरनेटवरती पण पाहिलेलं होतं आणि भरपूरशा ठिकाणी पाहिलेलं होतं, पण मला ते घ्यायचं होतं, पण मग घेता येत नव्हतं. सो मी आता गेली खाली, सो मी ते घेऊन आली. तुम्हाला दाखवते काय हे. एकदम छोटंसं मिनी टायनी हे सुपली आणि झाडू केर काढायला, मग किचनचं असो किंवा देवघरातला वगैरे, खूप छान आहे, मला आवडलं हे. मला अशा छोट्या छोट्या गोष्टी खूप जास्त आवडतात. आता झालं आहे मस्त आवरून, आता मला काय जेवायचं तर बिलकुल नाही आहे, कारण का मी काम करूनच एवढं थकली की मला डायरेक्ट आता झोपायचं आहे. पण मला अजून आपला ब्लॉग पण एडिट करायचा आहे गाईज, मी ब्लॉग पण एडिट नाही केलेला आहे. पटकन ब्लॉग एडिट करून घेते आणि तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, जास्त काही नाही करायचं आहे. व्हिडिओ जेव्हा जेव्हा अपलोड होईल त्या अगोदर तुम्ही आधीच आपल्या व्हिडिओला ला सबस्क्राईब करून ठेवायचं, नोटिफिकेशन ऑन करून ठेवायचं, कारण का मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पडेल, म्हणजे कसं तुम्ही पण ती व्हिडिओ लवकरात लवकर बघाल. आता क्लिअर दिसतंय.
आता व्लॉग एडिट करून घेते आधी, कारण का आपला व्लॉगच एडिट नाही आहे. मी जेव्हा व्लॉग एडिट करणार नाही तोपर्यंत तुमच्यापर्यंत तो येणार नाही. ॲक्च्युली जेवणार नव्हतं, पण म्हटलं जेवण करून झोपून घेऊ, कारण का भूक पण लागली आता. मस्त असं गरमागरम खिचडी सोबत टी व्ही. सो मम्मी करतायत त्यांचा मूवी एन्जॉय. आता तोपर्यंत मी आपला ना व्हिडिओ एडिट करून घेते. जेवण तर झालंच, व्हिडिओ एडिट करते आणि थोडंसं पडवून घेते, कारण का मला खूप झोप आली आणि हा पिंपल काय जात नाही आहे यार, बघावं लागेल त्याचं पण. सो गाईज गुड इव्हनिंग. आता तर संध्याकाळ झाली आहे. मी चहा घेतला आहे, कारण का मम्मीच्या मैत्रिणी आल्या होत्या. सो मग त्या काकून त्यांच्यासोबत बसलेली होती. सो तेव्हा झाला चहा माझा, पण मी दुधाचा चहा घेत नाही, सो त्यामुळे मला कसं तरी झालं आहे. सो मी आता आहे ना माझ्यासाठी ब्लॅक कॉफी ठेवते आहे. ते मी पाणी ऑलरेडी उकळून ठेवलं होतं, पण मला ते गार झालं आहे, तर परत एकदा पाणी उकळत ठेवते आणि ब्लॅक कॉफी घेऊ. सो मी ब्लॅक कॉफी बनवते माझ्यासाठी, कारण का मला खूप जास्त त्रास होतो दुधाचा हे घेतल्यावरती, चहा घेतल्यावरती. थोडीशी स्ट्रॉंगच आवडते मला. मी जास्त कॉफीमध्ये पाणी नाही टाकत, कारण का मला स्ट्रॉंग कॉफी खूप जास्त आवडते. मग ती दुधाची असो किंवा अशी आपली ब्लॅक कॉफी. खरं तर ना ब्लॅक कॉफीमध्ये ना मी ना तूप टाकते कधी कधी आणि कधी कधी लिंबू, कारण का ते चांगलं असतं हेल्थसाठी पण आणि गटसाठी पण. सो त्यासाठी. तरी अजून आहे ना दिवसभरापासून खूप कामं केली, व्हिडिओ एडिट केला, त्यानंतर थोडासा रेस्ट पण केला, पण माहीत नाही पाहिजे तसं असं आराम झाल्यासारखं काहीच वाटत नाही आहे. तरी पण अजून मला कपडे लावायचे बाकी आहेत, कारण का सकाळी कपडे ते खूप लेट वाट टाकलेले आणि त्यानंतर परत पाऊस आलेला. सो त्यानंतर मला काय टाकता आले नाही. सो म्हटलं आता परत एकदा मशीन लावून देऊ, म्हणजे तेवढं एक होऊन जाईल दिवसभरातलं. स्वतः कपडे पण लावून झाले आणि बाहेरचं वातावरण पण छान झालं आहे. मला असं वातावरण आवडतं. आणि पण रात्र संध्याकाळ पण होत आलीच आहे. चला आता मी आधी कॉफी घेऊन घेते आणि त्यानंतर आपल्याला लागायचं परत एकदा स्वयंपाकाच्या तयारीसाठी.
मला खूप जास्त ब्लॅक कॉफी आवडते. मी आत्ता सध्या त्याचा इंटेक कमी केल्यानंतर खूप प्यायची, मी खूप प्यायची, कारण का माझं डाएट खूप, जेव्हा मी डायटिंगवरती होते, किती वर्ष झाले असं लग्न, तीन वर्ष झाले, म्हणजे साधारणतः तीन चार वर्षापूर्वी, चार एक वर्षापूर्वी, तर मी खूप अपोजिट हे घेतलेलं होतं स्ट्रिक्ट डाएट. सो त्यामुळे मला त्यात आत्ता त्याचा खूप दुष्परिणाम भोगावा लागतो आहे. सो तुम्ही एखादी जर गो गोष्ट अडॅप्ट म्हणजे त्या एका गोष्ट जर ॲडिक्टिव्ह होत आहे ना, सो बी केअरफुल की तुम्हाला त्याची ना जास्तीत जास्त हे नको लागायला, नाही तर आपल्या शरीराची पूर्ण वाट लागून जाते. जसं मी जास्त कॉफी पिऊन खूप असं अनहेल्दी डाएट घेऊन आहे ना खूप शरीराची, केसांची, स्किनची पूर्ण वाट लावून घेतली आहे. ती आता कुठे मी रिपेअर करते, कारण का मी इकडं आल्यापासून थो थोड्याशा काही गोष्टी रुळतात माझ्या, त्यामुळे. नाहीतर जर मी अजून स्ट्रिक्ट डाएटवर असते तर मग मी अशी नसतेच. चला आता मी आता कॉफी घेऊन घेते आधी आणि त्यानंतर परत एकदा स्वयंपाकाला लागायचं आहे. सो म्हटलं आता कॉफी घेता घेता संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण तयारी करावी. सो आता संध्याकाळी आहे स्पेशल हे शेवगा. तरी मी जेवढी स्ट्रॉंग कॉफी घेते ना तेवढी नाही झाली आहे, पण ठीक आहे. आज डिनरमध्ये मी बनवते आहे शेवगाचं वरण, कारण का कालच मसाल्याची भाजी खाल्ली, परत जर मसाल्याचं जर कालवण केलं तर अजून परत एकदा त्रास व्हायला नको म्हणून. हॅलो, हो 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 बसा, हो बसा, हो हो. आज बहुतेक मला उशीर होणार आहे स्वयंपाकासाठी, रोज एवढं होत नाही, पण आज थोडंसं गप्पा मारत बसलो होतो. त्यानंतर माझे उरलेले कामं पण होते, ते पण आधी करून घेतले, ते परत राहून जातात. शेवगाचं वरण पण झालं आहे, आता फक्त वरतून गार्निशिंगसाठी.
कसुरी मेथी टाकू. रेडी. त्यानंतर आज मी बनवली आहे लसणाच्या पातीची चटणी. याची रेसिपी मी ना शॉर्ट्समध्ये टाकली आहे, ती एकदा जाऊन नक्की चेक करा आणि कशी वाटते करून बघा, नंतर मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली ते. सो गाईज आता मस्त जेवायला बसतो आणि मस्त एक नवीन चटणी केली आणि त्याची रेसिपी मी टाकली यूट्यूबवरती. ती शॉर्ट्स आहे, तुम्हाला ती दिसेलच, ह्या व्हिडिओच्या अगोदर ती येईल, तर नक्की जाऊन बघा. मी आय बटनमध्ये पण देते आहे, आणि एकदा नक्की ट्राय करा आणि कॉमेंटमध्ये मला सांगा ट्राय केल्यावरती का तुम्हाला कशी वाटली ते. सो गाईज आता जेवण झालं, आता मी चालली आहे मेडिकलमध्ये, कारण का मला आणायची आहे ॲक्नेवरती क्रीम. कारण का माहीत नाही अशी का ॲक्ने येतात. इथे पण आहे, इथे पण आहे. सो आता मी जाते मेडिकलला आणि ती क्रीम घेऊन येते. म्हणजे मी खूप पूर्वीपासून ती क्रीम लावते मी ॲक्नेसाठी. मी आणल्यावरती तुम्हाला दाखवेनच ती क्रीम, कारण का मला तिचा खूप इफेक्ट पडला आहे. कारण का मी जेव्हा आहे ना तुम्हाला म्हटलं जसं मी अनहेल्दी डाएट जेव्हा फॉलो करत होते ना तेव्हा मला माझ्या डॉक्टरांनी रिकमेंड केली होती ती, कारण का माझे पूर्ण असे पिंपल्स पिंपल्स आले होते. पण त्यानंतर ना माझे पिंपल्स राहिले ना ॲक्ने राहिले. त्यानंतर मी तेव्हापासून तीच क्रीम यूज करते आहे आणि मी तुम्हाला ती रिकमेंड करेल का जर असेल आधी तुमच्या डॉक्टरांना विचारा, डर्मॅटला विचारा की मी वापरू शकते का नाही, कारण का मला माझ्या त्या फिजिशियनने दिली होती पण मला ती सूट झाली. प्रत्येकालाच प्रत्येक क्रीम सूट होईल असं काही नसतं. सो आधी तुम्ही रिका डॉक्टरांचा सल्ला घ्याल मगच ती यूज कराल. मी फक्त तुम्हाला एक सांगते की मला फरक पडला आहे म्हणून मी तुम्हाला ते सांगणार आहे. चला मी आता जाते आणि घेऊन येते ती क्रीम. इतक्या वेळ पाऊस पडत नव्हता ना, आता पाऊस पडतो. आणि मेडिकलला निघालं की पाऊस लागतो. सो गाईज आता मी ती क्रीम घेऊन आली आहे मेडिकलमधनं, कारण का मी तीन मेडिकल फिरले तेव्हा जाऊन मला कुठे तिसऱ्या मेडिकलमध्ये फि भेटली ती क्रीम, कारण का ती भेटत नाही, कारण का जास्त अवेलेबल नसते. सो मला लकीली भेटली ती आणि मी ती घेऊन आली आहे. सॉरी, ही ती क्रीम आहे डी ॲक्ने म्हणून. आणि माझ्या फिजिशियननी मला तीन वेळा हे सांगितलं होतं यूज करायला आणि त्याच्याने माझे लिटरली जातात आणि काही ॲक्ने पण उरत नाही आणि काही मार्क्स पण उरत नाही त्याच्याने. सो आता माझ्याकडे संपली होती म्हणून मला दोन तीन एक दिवस लावता आली नाही. सो मी आता घेऊन आली, कारण का माझ्या इकडचं प पिंपल्सचं जे आहे ते अजून दुखतो आहे आणि इथे पण आलं आहे आणि इथे पण आता येतं आहे. सो त्यासाठी म्हणजे याच्याने सगळं रिमूव्ह होतं. पण तुम्हाला जर घ्यायचं असेल, तुम्हाला जर पिंपल प्रॉब्लेम असेल, आधी डॉक्टरांना कन्सल्ट करा मगच घ्या, हे कॉशन देते मी तुम्हाला. सो आता मी फेस मा फेस धुवून घेते, सगळं आवरलं आहे, फेस वगैरे धुवून घेते, मग फेस मसाज आपण स्टार्ट करूयात. सो आता माझा फेस म वॉश करून झाला, क्लीन केला मी पूर्ण. आता फेस मसाज करून घेऊ.
आता हे हे जे मी जे मॉइश्चरायझर यूज करते ना, हे थोडंसं आहे ना असं आहे ना वॉटरी आहे, जे लावलं लावलं लगेच ते ना मुरतं याच्यामध्ये, जिरलं जातं स्किनमध्ये. तर जे करायचं ना ते फास्टमध्ये करावं लागतं, आता लगेच सुकून जातं. पण एक मला बेनिफिट काय भेटतो आहे, मी जे फेस मसाज करते त्याचा एक हॅबिट लागते मला. त्याने काय होईल, त्याचे स्किनचे जे प्रॉब्लेम्स आहेत एक तर ते रिमूव्ह होतील. हे बघता मी मॉइश्चरायझर किती घेतलं होतं आणि आता ते चेहऱ्यावरती दिसत पण नाही आहे, पण स्किन अशी एकदम प्लम्प अँड हायड्रेटेड वाटते, म्हणून मला ते मॉइश्चरायझर खूप जास्त आवडतं. आणि हे लिप बाम स्वतः ॲप्लिकेशन करून घेऊ ह्या क्रीमचं. त्यांनी मला तीनदा सजेस्ट केलं की तीनदा लावा म्हणून, पण मी दोनदाच लावते. मला हां जेव्हा होता त्रास तेव्हा मी तीनदा लावायचे, पण मग आता नाही आहे एवढा, पण मी थोडंसं एवढंच की काळजी घेते काही गोष्टींची. मला आहे ना जिथे जिथे हाताला लागेल ना तिथे तिथे लावायचा प्रयत्न करते ते. आणि हे जेल फॉर्ममध्ये सो लगेच सुकून जातं ते. मी ना जेव्हा आता जस्ट मी महिना पण झाला नसेल मे बी का झाला आहे मला एवढं आठवत नाही आहे, मी जेव्हा फोरहेड केलेलं ना मला ती थ्रेड लागलेला फोरहेडवरती, सो तेव्हापासून आहे ना असे हे हे दाणे दाणे आले होते पिंपल्स, पण जातात ते रिमूव्ह होतात. मी असं ऐकलं की रोज आहे ना रात्री झोपताना हेअर कोम्बिंग करून आणि मग अशी चांगली वेणी घालून झोपायचे, त्याच्याने हेअर ग्रोथ चांगली <laughs> होते आणि हेअरफॉल होत नाही, कारण की मला हेअरफॉलचा पण खूप जास्त प्रॉब्लेम आहे.
हे एक्सरसाइज ना जॉ लाईन शार्प करतं. आणि मला फॅटचा प्रॉब्लेम इथेच आहे, कारण की मी आता आपल्या व्हिडिओमध्ये पण बघते ना व्लॉगमध्ये डेली, तर इथे खूप असं फॅट वाटतं. आणि असं वन साईड जर बघितलं तर पूर्ण असं आहे ना एल एल शेप दिसतो. सो गाईस मस्त आता फेस मसाज पण झाली आहे आणि स्किन एकदम अशी हायड्रेटेड वाटते त्या मॉइश्चरायझरने. सो गाईज आता वेळ झाली आहे आपला व्लॉग एंड करण्याची आणि आजचा सक्सेसफुली आपला पाचवा दिवस होता डेली व्लॉगिंगचा, तो पण छान कंप्लीट झाला आहे आणि साथ ही साथ आपला फेस मसाज पण झाला आहे. I hope so guys तुम्ही आपला आजचा पूर्ण एंटायर व्हिडिओ जो होता डेली रुटीनचा तो खूप जास्त एन्जॉय केला असेल. पर आणि मला इंस्टाग्रामला फॉलो करायला पण विसरू नका, मी इथं मेन्शन करते I D, तिथे जाऊन नक्की फॉलो करा. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.